जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarowar, steel fitness training centre Nashik येथून. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण ह्या वर्षी पोलीस भरतीमध्ये मित्रांना गोळ्याफेकमध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी एक सुरू सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजमध्ये आपण गोळाफेकची ग्रीप, गोळाफेकचे इंट्रोडक्शन, गोळाफेकचे नियम, गोळाफेकचा स्टँडिंग थ्रो, त्यानंतर गोळाफेकचा पॉवर थ्रो, त्यानंतर गोळाफेकची एक्सरसाइज, त्यानंतर गोळाफेकचं ॲनालिसिस असे भरपूर आपण व्हिडिओ कव्हर केलेले आहे. तर त्याच सिरीजचा हा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, जो गोळाफेकचा डाईट प्लॅन आहे तो आपण कव्हर करणार आहे. पण हे बघा, तुम्हाला खरं वाटतं का स्पेशली गोळाफेकसाठी काही डाईट प्लॅन असू शकतो का? तर हो, गोळाफेकसाठी पण एक डाईट प्लॅन असतो जे प्रोफेशनल ॲथलीट फॉलो करतात, जे गोळाफेकचे इव्हेंट करतात. पण मग हे बघा, जे गोळा फेकतात मग थाळी फेकवाले वेगळा डाईट फॉलो करत असतील का, भाला फेकवाले वेगळा डाईट फॉलो फेक करत असतील का? तर असं काही नाही आहे, ठीक आहे. तर गोळाफेकसाठी काय आहे, थोडक्यात तुम्हाला काही असं वेगळा डाईट फॉलो करायची गरज नाही, पण तुम्हाला डाईट करायची गरज आहे. मला माहिती आहे जे मुलं पोलीस भरती करताना ते डाईट डाईटच करेल नाही. त्यांना म्हणलं नाही बाबा डाईट कर, तर तो डाईटच्या नावाखाली काय करणार, मार्केटमध्ये जाणार, एखादा प्रोटीन चालू करणार, मार्केटमध्ये जाणार, एखादा काहीतरी सप्लिमेंट घेऊन येणार, त्याला वाटतं आपण हा डाईट करतो. नाही, डाईटचा अर्थ एक प्रॉपर खुराक. तुम्हाला सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्हाला काही गोष्टी खायच्या आहे की ज्याच्याने तुमचा ओव्हरऑल परफॉर्मन्स वाढेल, आणि ओव्हरऑल परफॉर्मन्स वाढेल म्हणजे तुमचा गोळा पण वाढेल. आता हा जो डाईट आहे, ठीक आहे, तर या डाईटमध्ये तुमचा गोळा तर वाढणारच आहे. जे मुलं अंडरवेट आहेत त्यांच्यासाठी थोडा वेगळा डाईट आहे, ठीक आहे, तो थोडा हेवी डाईट असतो, तो तो ह्या डाईट याच्यामध्ये मी कव्हर केलेला नाही आहे. पण ह्या डाईटमुळे काय होणार, तुमचा गोळा पण वाढेल, तुमचं शंभर मीटर पण वाढेल, ठीक आहे, आणि तुमचा सोळाशेचा टाईमसुद्धा कमी होईल. तर एक प्रॉपरली एक डाईट मी सांगितलेलं आहे. मी हे बोलत नाही की फक्त गोळा फेकसाठी हा डाईट फॉलो करा, नाही तर काय शंभर मीटरसाठी आणि सोळाशे मीटरसाठी मुलं कन्फ्यूज होतील, तर नाही. तर हा एक डाईट आहे, याच्यामध्ये गोळा पण वाढेल आणि बाकी इव्हेंटलाही तुमचा फायदा होईल, ठीक आहे. तर त्या हिशोबाने आपण हा डाईट कस्टमाइज केला. हे बघा, ऑलरेडी भरती जवळ आलेली. मी जर तुम्हाला बोललो ना शंभरचा वेगळा डाईट आहे, सोळाशेचा वेगळा डाईट आहे, गोळ्याचा वेगळा डाईट, तुम्ही कन्फ्यूज होऊन जाणार. तर मी या गोळा फेकमध्येच एक कॉमन डाईट देतोय की जो तुम्ही डायरेक्टली फॉलो करू शकता जर तुम्ही भरती देत असेल किंवा तुम्ही वर्कआउट करत असाल, मनापासून वर्कआउट करत असेल तर तुम्ही हा डाईट फॉलो करा, ठीक आहे. आता या डाईटमध्ये आपण काय काय गोष्टी कव्हर करणार आहे, ठीक आहे. मी जसं की तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला या डाईटचा फायदा सोळाशे मीटरला, आठशे मीटरला, गोळा फेकला, शंभर मीटरला होणार आहे. पण या डाईटमध्ये आपण काय काय कव्हर करणार आहे, जे मुलं सकाळी ट्रेनिंग करतात, म्हणजे थोडक्यात काय होतं, जे मुलं सकाळी वर्कआउट करताय ते त्यांचं टाइम टेबल सकाळचं आहे, ठीक आहे. तर काय होतंय की त्या मुलांसाठी आपण डाईट वेगळा सांगतोय, त्यांचा टाइमटेबल आपण त्यांना समजून सांगतोय की तुम्ही सकाळी उठल्यानंतर कसा कसा डाईट फॉलो करायचा. त्यानंतर काही मुलं सायंकाळी ट्रेनिंग करतात, बरोबर, म्हणजे काही मुलं इव्हनिंगचं ग्राउंड करतात, संध्याकाळचं ग्राउंड करतात. तर त्या मुलांचं सकाळचं टायमिंग वेगळं आहे, ते मुलं सकाळी अभ्यास करतात आणि सायंकाळी ग्राउंड करतात. तर त्या मुलांचा सुद्धा आपण वेगळा व्हिडिओ न बनवता ह्याच व्हिडिओमध्ये तो डाईट कव्हर करतो. ऑलरेडी सिरीज खूप लंबी होत चालली, त्यामुळे मी हे सगळे मॉर्निंग इव्हनिंगचे मुलं जे प्रॅक्टिस करतात त्यांचा डाईट कव्हर कारण मला माहीत होतं मी जर या व्हिडिओला जर टायटल दिलं असतं की याच्यात सांगितलं असतं की हे सकाळचा डाईट फॉलो करतील, मला लगेच कमेंट आल्या असतं की सर आम्ही संध्याकाळी डाईट फॉलो करतो, मग आता आम्ही काय करू. त्यामुळे मी सगळं काही ह्याच व्हिडिओ कव्हर करतो. त्याच्यानंतर तिसरा ग्रुप आहे जो दोन टाईम प्रॅक्टिस करतो, बरोबर. काही मुलं आहे की जे सकाळी पण प्रॅक्टिस करतात आणि संध्याकाळी प्रॅक्टिस करतात, तर त्यांच्यासुद्धा डाईटवर आपण डिस्कशन करणार आहे. ठीक आहे, ओके, लक्ष द्या. आता जे मुलं सकाळी ट्रेनिंग करतात त्यांनी काय काय करायचं आहे, म्हणजे जे मुलं सकाळी वर्कआउटला जातात, आता प्रत्येकाचा टाईम वेगवेगळा असू शकतो. कोणी सात वाजता ग्राउंडला जातं, कोणी सहाला जातं, कोणी पाचला जातं, कोणी आठला जातं. आणि काही काही अकॅडमी तर असे पण आहे महाराष्ट्रामध्ये की जे नऊ वाजता ग्राउंड घेतात, त्यांचं ग्राउंडच अकरा बारा वाजेपर्यंत चालतं. ठीक आहे, असो काही असो, तर तुम्ही काय करायचं आहे हे बघा, ग्राउंडला जाण्याआधी ना एक पार्ट समजून घ्या, आपल्याला मेंटल अलर्टनेस असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का, तुम्ही मला एखादं काम दिलंय पण माझं त्या कामाचा मूडच नाही, माझी इच्छाच नाही, पण मी मजबुरीत करतोय. तुम्ही पण नोटीस करा, भरपूर वेळा काय होतं माहिती आहे का, तुम्ही इतके जाम असता तुम्हाला ग्राउंडला जायची इच्छा राहत, बरोबर. पण काय होतं, नोकरी तर मिळवायची, कष्ट तर करायचे, वर्दी तर मिळवायची, ग्राउंडला तर जावं लागेल बाबा, तिथं जाऊन वर्कआउट होऊ नाही होतो नंतरचा भाग आहे. कोच पण बोलतील, सर पण बोलतील, तर ग्राउंडला घरातून कसं बसं निघायचं आहे, तर घरातून मेंटली फ्रेश होऊन निघण्यासाठी तुम्हाला काहीतरी प्री वर्कआउट घ्यायचं आहे. ठीक आहे, ते प्री वर्कआउटचा तुम्हाला तसा फायदा पण आहेच. ठीक आहे, मेंटल अलर्टनेस तुमचा वाढणार तर तुमची मेमरी शार्प राहील, मेमरी शार्प राहील तर काय होणार, तुम्ही जी काही ट्रेनिंग ट्रेनिंग करणार आहे ती परफेक्ट ट्रेनिंग करणार, तिच्यात तुम्ही आळस करणार नाही, तिच्यात तुम्ही मखरा करणार नाही. आणि एखादी ट्रेनिंग जर परफेक्ट होत असेल तर तिचं परफेक्ट रिझल्ट तुमच्या बॉडीला येईल. तर त्यामुळे काय करायचं आहे, ग्राउंडला जाण्याआधी ना तुम्हाला प्री वर्कआउट घ्यायचं आहे. तर प्री वर्कआउटमध्ये तुम्ही काय घ्यायचं, कॉफी घ्यायचा. आणि ऑलरेडी काही मुलं मार्केटमध्ये सप्लिमेंटच्या शॉपमध्ये जे प्री वर्कआउट्स मिळतात तर ते प्री वर्कआउट घेत असेल तर तुम्ही ते प्री वर्कआउट घेऊ शकता. पण ज्या मुलांना माहितीच नाही प्री वर्कआउट काय असतं तर ते कॉफी पिऊन जाऊ शकतं. मग कॉफी कशी प्यायची आहे, तुम्ही गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात फक्त कॉफी ओतायची, बस झालं, इतकीच कॉफी, त्याच्यात साखर वगैरे तुम्हाला टाकायची गरज नाही. तर तुम्ही या पद्धतीने फक्त प्री वर्कआउट पिऊन, कॉफी पिऊन, तुम्ही ब्लॅक कॉफी पिऊन तुम्ही ग्राउंडला जायचे. त्याच्यानंतर पोस्ट वर्कआउट. आता पोस्ट वर्कआउट आणि ब्रेकफास्ट याच्यातला डिफरन्स समजून घ्या. भरपूर मुलं काय करता माहिती का, त्यांचा नाश्ता त्यांना नाश्ता करायचा आहे की नाही माहीत नाही, ते म्हणते ग्राउंड झाल्यानंतर आम्ही हे खातो ते खातो. आता मी भरपूर वेळा बघितलेलं आहे की ग्राउंड झाल्या झाल्या मुलं ग्राउंडवरच स्प्राउट्स आणतात डब्यामध्ये, ते खायला सुरुवात करतात किंवा ड्रायफ्रूट आणतात. तर ग्राउंड झाल्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला खायचं, मी ते समजून सांगतो तुम्हाला. पोस्ट वर्कआउटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक ते पाच केळी खायची, ठीक आहे. आता एक ते पाच केळी कोणी खायची मी सांगतो तुम्हाला. हे बघा, जे एखाद्याची जर शरीराची ग्रोथ कमी असेल, जो जसं वजन वगैरे बऱ्यापैकी त्याला एक दोन केळीसुद्धा खूप हेवी वाटत असेल तर त्याने एक ते दोन केळी खा. एखाद्याला जर पाच केळी पचताय तर त्यांनी पाच केळी खा. वर्कआउटची बी कॅपॅसिटी प्रत्येकाची वेगवेगळी आहे, ठीक आहे. आता मी ग्राउंडला गेलो तर मी माझ्याकडून दहा किलोमीटर रनिंग आरामशीर होती. एखादा मुलगा आहे त्याच्याकडून दोन किलोमीटर रनिंग पण जास्त होत नाही. तर थोडं आपल्या कॅपॅसिटीनुसार सुद्धा डाईट तुम्ही ॲडजस्ट करायचा. सगळंच मी या व्हिडिओत नाही कव्हर करू शकत, कारण डाईट ही गोष्ट खूप मोठी आहे, हा टॉपिक खूप मोठा आहे. याच्यामध्ये कॅलरी मॅनेज करावं लागते, प्रत्येकाच्या बॉडीच्या हिशोबाने प्रोटीन वेगळं आहे, प्रत्येकाच्या बॉडीच्या हिशोबाने कार्बोहायड्रेट वेगळे आहे, फक्त बॉडीच्या हिशोबानेच नाही तर परफॉर्मन्सच्या हिशोबाने पण आहे. समजा दोन विद्यार्थी, एक विद्यार्थी शंभर मीटर अकरा अकरात पळतोय, एक विद्यार्थी शंभर मीटर पंधरामध्ये पळतोय किंवा चौदामध्ये पळतोय, तर दोघांची बॉडी बी ते वेगवेगळी एनर्जी यूज करते ना, तर त्यांचा डाईट ऑटोमॅटिक काय होऊन जातो, वेगळा होऊन जातो. या बारीक बारीक गोष्टी पण एक कॉमन डाईट करतोय आपण, मी तुम्हाला जास्त कन्फ्यूज करणार नाही, मी सांगतोय तेवढं करा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी हा डाईट असा जास्त फॅन्सी बनवलेला नाही. फॅन्सी डाईटचा अर्थ काय राहतो माहिती आहे का, की घरी जाऊन हेच बनवायचं आहे, त्याच्यात इतकंच मीठ टाकायचं आहे, तुम्ही हे तेल वापरायचं नाही, ते तेल वापरायचं नाही, तर हा थोडा फॅन्सी डाईट झाला. हा त्याचे रिझल्ट आहे पण नाही, ऑलरेडी आपले भरतीचे मुलं हॉस्टेलला राहतात, रूम करून राहतात, कोणाचे घरी प्रॉब्लेम आहे, बजेटचा प्रॉब्लेम आहे, तर हा एक कॉमन डाईट आहे की जो सगळ्या मुलांना फॉलो करायला सोपा जाणार आहे. यामध्ये मी सप्लिमेंट डिस्कस केलेलं नाही. हे बघा, सप्लिमेंटचं महत्त्व मला तरी वाटतं खूप कमी आहे. सप्लिमेंट आत्ता आत्ता मार्केटमध्ये आहे, काय आधीपासून काय सप्लिमेंटच घेतलेलं नाही कोणी, पण सप्लिमेंट कधी काम करतं ते जरा तुम्ही समजून घ्या. हे बघा, तुमचा डाईट जर प्रॉपर असेल, म्हणजे मी सांगितलेला डाईट आहे किंवा एक खुराक आहे तो तुम्ही घेताय ऑलरेडी, तुम्ही एकदम परफेक्टली अंडे खाताय, चिकन खाताय, मटन खाताय, फ्रुट्स पण खाताय, सगळं काही खाताय आणि वर्कआउट पण करताय, पण इतकं सगळं करूनही काय होतंय माहिती का, तुम्हाला थकवा जाणवतोय, तुमचा परफॉर्मन्स वाढत नाही, तुमची मसल रिकव्हरी प्रॉपर होत नाही, मग अशा वेळेस तुम्हाला सप्लिमेंटची गरज आहे. कळलं आता सप्लिमेंट कशाला म्हणतात? पुरवणी. समजा आपण एखादा पेपर लिहायला गेलोय, तो पेपर ज्यावेळेस भरेल त्याच वेळेस आपण पुरवणी घेणार आहे ना. पण आपल्याकडे सप्लिमेंटचे कन्सेप्ट वेगळे, पोरं घरी जाऊन डाईट करत नाही आणि एक प्रोटीनचा डब्बा घेऊन येतं आणि सर मी प्रोटीन चालू केलं आहे, मी मास गेनर चालू केलं आहे आणि मी आता हे खातोय, मी ते खातोय, माझा परफॉर्मन्स वाढत नाही. तर असं होत नाही. पहिले तुम्ही डाईट परफेक्ट करा, डाईटच्या जोरावर तुम्ही खूप चांगल्या लेवलला परफॉर्मन्स वाढू शकता. खूप चांगल्या लेवलला परफॉर्मन्स गेल्याच्या नंतर तो परफॉर्मन्स मेंटेन करण्यासाठी, इंजुरीपासून वाचण्यासाठी नंतर तुम्ही सप्लिमेंट ॲड करा. तर ही माझी तुम्हाला विनंती आहे, ठीक आहे. पुढे बघा, मील वन, मील वनमध्ये काय करायचं आता हे बघा, पोस्ट वर्कआउटमध्ये तुम्ही एक ते पाच केळी खाणार आहे, तीनशे ते चारशे एम एल तुम्ही दूध घेणार आहे. अर्धा लिटर दूध टाळा, तुम्ही अर्धा लिटरच्या दूधमध्ये दोन भाग केले तरी चालेल, मित्राला अर्ध द्या, तुम्ही अर्ध घ्या, ठीक आहे. या पद्धतीने तुम्ही ग्राउंड झाल्यानंतर इन्स्टंट घ्यायचं आहे खूप लवकर. त्याच्यामध्ये तुम्ही एक दोन तासाची वाट बघा, स्ट्रेचिंग झाली तुमची, ग्राउंडच्या बाहेर निघा, कुठेतरी केळीवाला शोधा, केळी घ्या त्याच्याकडून आणि तिथेच कुठेतरी दूधवाला शोधा आणि लगेच दूध घ्या. दूध तुम्हाला गरज नाही की तुम्ही कुठेतरी उकाड्याचंच दूध घेतलं पाहिजे, नाही. ऑलरेडी जे पॅकेटचं दूध आहे तर ते पाश्चराइज दूध असतं, ते गरम करून थंड केलेलं असतं, ते रेडी टू it असतं, त्याला घरी जाऊन गरम करण्याची गरज नाही. त्याच्यावर लिहिले लिहिलेलं असतं किंवा नाही लिहिलेलं असतं, पण ते पाश्चराइज दूध असतं, तुम्ही डायरेक्टली ती पिशवी फोडून तोंडाला लावू शकता. किती सिम्पल डाएट आहे, काय गरज आहे जास्त डोक्याला ताण घेण्याची. आणि जी सकाळी तुम्ही मटकी वगैरे आणता ना, तर ती वाचवून ठेवा, का की ती सेकंड मीलमध्ये तुम्हाला घ्यायची. समजा तुमचं सात वाजता ग्राउंड संपलं ना, तर तुम्ही सात वाजता पटकन केळी दूध घेऊन टाका, शांत बसा थोडा वेळ, एखादा तास, साडेआठ नऊ वाजता तुम्ही लगेच नाश्ता करायचा आहे. तर नाश्त्यामध्ये काय करू शकता तुम्ही, कडधान्याची उसळ खायची. तुम्ही कडधान्याची उसळ खाताना मिक्स कडधान्यांची उसळ खा. भरपूर मुलं फक्त मटकीच खातात, असं नका करू, कारण काय माहिती का, प्रत्येक कडधान्य कम्प्लीट प्रोटीन नाही, वीस इसेन्शियल अमिनो ॲसिड प्रत्येक कडधान्यामध्ये नाही आहे. हेच रिझन आहे की आपण फक्त डाळ खात नाही, डाळसोबत भातसुद्धा खातो. ज्यावेळेस डाळ भात आपण कंबाईन खातो त्यावेळेस आहे ना काय होतं माहिती आहे का, ते कम्प्लीट प्रोटीन बनतं, ठीक आहे. तर कडधान्य बी खाताना तुम्ही काय करा, मटकीमध्ये तुम्ही मूग टाका, चणा टाका, शेंगदाणा टाका, ठीक आहे, चवळी टाका, सोयाबीन टाका, तर या पद्धतीने तुम्ही कडधान्याची उसळ खायची, ठीक आहे. एक मोठी वाटी भरून, एक मोठी कटोरी भरून तुम्ही उसळ खायची. कच्ची खायची असेल तर कच्ची खा, बॉईल करून खाल्ली तरी काही अडचण नाही, ठीक आहे. ज्याला जसं आवडेल तसं, किंवा तुमचं मन जसं म्हणतंय तसं. कडधान्याची उसळ खा, त्याच्यासोबत चार अंडी खायची तुम्ही, ओके. चार अंडी पांढरी खायची, तर त्यासोबत तुम्ही काय करा, तीन पांढरे अंडी खा आणि एक पूर्ण अंडी खा, त्याच्यातलं पिवळं आहे ते पण तुम्ही खाऊ शकता. त्या पद्धतीने तुम्ही चार अंडी खा, त्यासोबत तुम्ही एक सफरचंद खायचं आहे, त्याच्यामध्ये फायबर तुम्हाला चांगल्या पद्धतीत भेटेल. सफरचंद नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी पेरू खाऊ शकता, पपई वगैरे पण तुम्ही खाऊ शकता. आणि ज्या ठिकाणी जे विद्यार्थी इथं दूध घेत अंडी घेत नाही तर ते पुन्हा इथं काय करू शकता, थोडंसं दूध ॲड करू शकता, ठीक आहे. ही गोष्ट समजून घ्या. त्यानंतर मील टू येतो आपला. मील टूमध्ये डायरेक्ट दुपारी जेवण करायचं, कारण ऑलरेडी दोन मील सकाळी सकाळी होऊन गेले, तर ऑलरेडी तुम्हाला आता अकरा बारा वाजता काही स्नॅक घेण्याची, ज्यूस वगैरे घेण्याची गरज नाही, कारण सकाळी तुम्ही दूध केळी खाल्ली, त्यानंतर तुम्ही लगेच नाश्ता पण केलाय, तर आता काही काही गरज नाही खाण्याची. खातच राहणार तर अभ्यास बी कधी करणार, तुम्हाला लायब्ररीला तर बसायचं आहे ना, तर त्यामुळे बस झालं. डायरेक्ट तुम्ही दुपारचं जेवण करा. दुपारचं जेवण प्रयत्न करा दोन वाजेच्या आत करण्याचा प्रयत्न करा तुम्ही. तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय करा, चपाती खा, भात खा, ठीक आहे. <clears throat> चपाती भात जे असेल ते कंपल्सरी, असं नाही की भात बी पाहिजे चपाती बी पाहिजे, पण चपाती भात असेल तर चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर प्रोटीनयुक्त भाजी, इथं जरा समजून घ्या. हे बघा, मला याच्यावर खूप मोठं लेक्चर घ्यायचं होतं, पण एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर आता किती लेक्चर घेत बसू, भरतीच तोंडावर येऊन लागले. तर प्रोटीनयुक्त भाजी म्हणजे काय, तुम्ही अभ्यास करताय बरं का, आणि जर तुम्हाला प्रोटीनयुक्त भाज्या माहीत नसेल तर मी सांगतो तुम्ही अभ्यासच करत नाही. प्रोटीनयुक्त भाजी म्हणजे काय, ज्या गोष्टीमध्ये प्रोटीन आहे. मग प्रोटीन कशा कशात आहे, चिकनमध्ये आहे, मटनमध्ये आहे, बरोबर, माशामध्ये, अंड्यामध्ये, दुधामध्ये, ताकामध्ये, दह्यामध्ये, बरोबर, कडधान्याच्या उसळीमध्ये पण आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही काय करायचं, प्रोटीनयुक्त भाजी खायची. मग आता कशी खायची, तुम्ही चिकन चपाती खाऊ शकता, चिकन भात खाऊ शकता, तुम्ही अंडा अंड्याची तुम्ही भुर्जी करून चपातीसोबत खाऊ शकता, तुम्ही अंड्याची करी करून खाऊ शकता, तुम्ही मटण खाऊ शकता, तुम्ही दूध चपाती खाऊ शकता, दूध भात खाऊ शकता, तुम्ही दही चपाती खाऊ शकता, तुम्ही त्यानंतर ताकात तुम्ही चपाती चुरून खाऊ शकता. तर प्रोटीनची भाजी आणि काय करायचं त्यासोबत चपाती किंवा भात खायचं. त्याच्यानंतर थोडं व्हेजी जरा कमी पडते आपल्याला, भाजीपाले आपण खात नाही, त्यामुळे थोडे तुम्ही काय करायचे तिथे सलाड तुम्ही ॲड करायचं, काकडी टोमॅटो गाजर वगैरे दोन तीन कलरचे भाजी म्हणा किंवा तुम्ही काकडी टोमॅटो गाजर जे काही सॅलड आहे तर ते तुम्ही डाएटमध्ये ॲड करू शकता. ठीक आहे. त्यानंतर झालं आपलं मील टू कंप्लीट झालं. आता स्नॅक आहे. स्नॅक म्हणजे काय, दुपारच्या जेवणापासून तर जो रात्रीच्या जेवणाचा वेळ आहे, कारण दुपारी दोन पर्यंत जर आपण जेवलो तर आपण रात्री काही आठ आठ वाजेलो खात नाही, बरोबर. तर मग तो जो मधला टायमिंग आहे चार वाजेचा पाच वाजेचा, त्या टायमाला काहीतरी खावं वाटतं, चहा पिवावं वाटते, त्या टायमिंगला तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही फ्रूट खाऊ शकता, तुम्हाला जी आवडेल ती, तुम्ही ताक घेऊ शकता, त्याच्यानंतर दही घेऊ शकता, कडधान्य तुम्ही खाऊ शकता किंवा ड्रायफ्रूट तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर मील थ्री म्हणजे तुमचं रात्रीचं जेवण. रात्रीच्या जेवणात बी सेम चपाती घ्या, भाजी घ्या, काहीतरी प्रोटीनयुक्त भाजी घ्यायची तुम्ही, त्यानंतर त्याच्यासोबत सलाड खायचं. प्रोटीनयुक्त भाजी कन्सेप्ट काय तुम्हाला कळाली असेल. त्यानंतर बेड मील घ्यायचं. एक झोप झोपण्याआधी काय करायचं, एक कप दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची, पाच बदाम खायचे. आता दालचिनीची पावडर त्याच्यात काय टाकायची, या दरम्यान काय होतं माहिती का, आपण बऱ्यापैकी कार्बोहायड्रेट घेतो आणि घेतले पण पाहिजे, कारण आपण खूप रनिंग करतो. तर कार्बोहायड्रेट घेतल्यामुळे काय होतं की त्याचं रूपांतर नंतर ग्लुकोजमध्ये होतं. तर ते जो ग्लुकोज आहे ना, तर तो आपल्या ब्लडमध्ये खूप लवकर स्पाईक करायला नको, आणि त्याच्यामुळे काय आहे की तुमचा परफॉर्मन्स तर वाढेल, पण त्याच्यासोबत आहे ना जास्त कॅलरी, जास्त ग्लुकोज झाल्यामुळे आहे ना तुमच्या बॉडीवर आहे ना चरबीचं प्रमाण नको वाढायला, अशी थोडी थोडी आहे ना चरबीमध्ये तुम्हाला जाडपणा यायला नको. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की दालचिनीची पावडर रात्री दुधात टाकून प्यायची पण आहे आणि त्याच्याने तुम्हाला झोप पण चांगली येईल. तर या पद्धतीने जे सकाळी ट्रेनिंग करता मुलं ते डाईट फॉलो करू शकता. ठीक आहे. आता आपण काय करू, जे विद्यार्थी सायंकाळी ट्रेनिंग करतात त्यांचा डाईट आपण समजून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता हा सायंकाळी ट्रेनिंग करणाऱ्यांचा डाईट आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मील वन जो असेल, आता हे बघा सकाळी ट्रे सायंकाळी ट्रेनिंग करतात, हे सकाळी ग्राउंडला जाणार आहे का नाही जाणार आहे, तर मग यांना प्री वर्कआउटचा काही संबंध आला का नाही आला. त्याच्यानंतर ग्राउंडच नाही करणार, पोस्ट वर्कआउट काही घ्यायची गरज आहे का नाही. डायरेक्टली त्यांचं काय होणार आहे, नाश्ताच होणार ते. मग नाश्त्यामध्ये आपण काय करणार, कडधान्याची उसळ खाणार, चार प्लस एक अंडी खाणार, म्हणजे चार पांढरे अंडी आणि एक पूर्ण अंडी, आणि त्यासोबत एक ग्लास दूध पण घ्यायचं. आता तुम्ही म्हणशाल सर तुम्ही दूध आणि अंडी सोबत सांगताय, काही झालं तर काय होईल? काही होणार नाही. हे बघा, मी पूर्ण स्पोर्ट्स करिअरमध्ये दूध आणि अंडी सोबत खाल्लेले, आमचे कोचेस आम्हाला द्यायचे, गव्हर्नमेंट आम्हाला द्यायचं, तर आम्हाला काही झालं नाही, तुम्हालाही काही होणार नाही. ठीक आहे. हा, काही लोकांना ॲलर्जी असते जास्त प्रोटीनची, तर त्यांना त्रास होऊ शकतो. तर ज्यांना त्रास होतोय, जाणवतोय, तर त्यांनी दोन्हीतलं एक आयटम बंद करून टाका. ठीक आहे. तसं पाहिलं तर तुम्हाला प्रोटीन अंड्यातून भेटून चाललंय, मग दूध घेण्याची गरज नाही. पण कसं आहे, दूध घेण्यामध्ये व्हिटॅमिन डी वगैरे तिथून तुम्हाला भेटतोय, दूध पण पूर्ण अन्न आहे, तर जे गोष्टी अंड्यात नाही ते आपल्याला दुधातून भेटतंय, आणि ज्या गोष्टी दुधात नाही त्या अंड्यातून भेटतंय आपल्याला. तर त्याच्यामुळे आपण दोन्ही गोष्टी सोबत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचा नाश्ता असा असू द्या, रात्री काहीतरी कडधान्य भिजू घालायचे, त्याला सकाळी बॉईल करायचे, मीठ टाकून मस्त अंडे सोलून त्याच्या बाजूला ठेवायचे आणि एक गरम ग्लास दूध ठेवायचा. एवढा नाश्ता करा, तुम्हाला एकदम भारी वाटेल, काहीतरी क्वालिटी खाल्ल्याचं तुम्हाला फील येईल. मोठे मोठे लोकंसुद्धा इतकं क्वालिटी जेवण करत नाही जेवढं तुम्ही पोलीस भरती दरम्यान डाएट घेणार आहे. ठीक आहे. त्यानंतर स्नॅक करायचं आहे. स्नॅकमध्ये तुम्ही काय करायचं आहे माहिती का, सकाळचा तुमचा नाश्ता झाला तर तुमच्या दुपारचं जेवण आणि नाश्ता याच्यामधला टाईम तुम्ही चेक करा तो कोणता आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्ही एक सफरचंद खाऊ शकता. सेकंड ऑप्शन तुम्ही काहीतरी फ्रूट ज्यूस घेऊ शकता. थर्ड ऑप्शन तुम्ही ताक घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही दही घेऊ शकता. ठीक आहे, ओके. त्यानंतर मिल मील टू म्हणजे तुमचं दुपारचं जेवण आहे, तर दुपारच्या जेवणात तुम्ही चपाती घ्या, भात घ्या, प्रोटीनयुक्त भाजी घ्या, सलाड घ्या. त्यानंतर प्री वर्कआउटला म्हणजे प्री वर्कआउट जर तुम्ही पाचला सायंकाळी ग्राउंडला चालले, ठीक आहे, तर तुम्ही त्या टायमाला तुम्ही कॉफी घ्यायची आणि ज्यांच्याकडे रेडीमेड प्री वर्कआउट आहे ते लोक प्री वर्कआउट घेऊ शकतात. त्याच्यानंतर पोस्ट वर्कआउट आहे. पोस्ट वर्कआउटमध्ये काय एक ते तीन केळी घ्यायची तुम्हाला. त्यानंतर तीनशे ते चारशे एम एल दूध घ्यायचं आहे, जसं तुम्ही आधी बघितलेलं होतं पोस्ट वर्कआउटमध्ये. म्हणजे आठपर्यंत तुमचं ग्राउंड आवरू शकतं, तर ग्राउंडवरच घ्या ही गोष्ट. असं नको की घरी गेल्यावर लगेच दूध केळी घेताय आणि पुन्हा जेवायला पण बसायचं आहे. तर प्रयत्न करा की घरी जाण्याआधी घ्या, घरापर्यंत पोहोचायला आपल्याला दहा मिनिट पंधरा मिनिट, काही विद्यार्थी लांबून येतात म्हणून त्यांना एक एक तास पण लागतो, तर तोपर्यंत हे बऱ्यापैकी तुमच्या बॉडीमध्ये पसल्या जाईल. आणि घरी जाऊन मग तुम्हाला तुमचा शेवटचा मील घ्यायचा आहे, तो म्हणजे तुम्ही चपाती खायची, भात खायचा, एक प्रोटीनयुक्त भाजी खा आणि त्याच्यासोबत सलाड घ्या. ठीक आहे. बेड मील तुम्हाला सेम असणार आहे रात्रीचं, एक कप दूध असणार आहे. बघा ग्लासने एक कप मोठा कप दूध घ्या, त्या दुधामध्ये दालचिनीची पावडर टाका आणि पाच बदाम खा. तर हा रात्रीचा डाईट तुम्ही जे मुलं सायंकाळी वर्कआउट करता तर त्यांना हा डाईट फॉलो करायचा आहे. त्याच्यानंतर आता जे विद्यार्थी दोन वेळा ट्रेनिंग करतात त्यांनी काय करायचं बघा, त्यांच्यासाठी काही वेगळं काही नाही. त्यांनी फक्त काय करायचं आहे माहिती आहे का, पोस्ट वर्कआउट दोन वेळा घ्यायचा आहे. म्हणजे सकाळी ग्राउंडला गेले तर ग्राउंड झाल्यानंतर आपण दूध केळी घेतोय बरं का, बाकी नाश्ता त्यांना सेम असेल, दुपारचं जेवण त्यांना सेम असेल.
फक्त त्यांनी काय करायचं आहे, सायंकाळचं ग्राउंड झाल्याच्या नंतर ते एक्स्ट्रा ग्राउंड करताय ना, तर मग त्यांना एक्स्ट्रा डाईटची गरज आहे. मग एक्स्ट्रा डाईटची गरजचा अर्थ काय होतो, पाच वेळा आता खातोय तर मग नंतर दहा वेळा थोडी खाणार आहे. फक्त काय करायचं, ग्राउंड झाल्यानंतर संध्याकाळी त्यांनी त्यांचं जे काही पोस्ट वर्कआउट आहे म्हणजे केळी आणि दूध किंवा प्रोटीन जो काय असेल तो त्यांनी घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि बाकी जो काही मील आहे त्यांचा तो ऑलमोस्ट सेम असेल, थोडं प्रोटीनचा इंटेक वाढू शकता, पावडर फॉर्ममध्ये प्रोटीन घेऊ शकता. सप्लिमेंटमध्ये मला तुम्ही कमेंट करा एकदा, तुम्हाला सप्लिमेंटवर व्हिडिओ पाहिजे का. जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल, ठीक आहे, तुम्हाला तुमचं बजेट असेल, तुम्हाला सप्लिमेंट काही ॲड करायचे असेल तर मी एक सप्लिमेंटवर तुम्हाला व्हिडिओ बनवून देतो, ते सप्लिमेंट तुम्ही ॲड करा. खूप महत्त्वाचे सप्लिमेंट आहे बरं का मार्केटमध्ये, ज्याचा नक्की शंभर टक्के रिझल्ट आहे. पण फक्त सप्लिमेंटमुळेच रिझल्ट आहे असं पण नाही आहे बरं का, तुम्हाला डाईट पण प्रॉपर करावं लागेल. ज्या लोकांचं डाईट प्रॉपर आहे त्याच लोकांच्या बॉडीमध्ये सप्लिमेंट काम करते. ज्याचा डाईटच प्रॉपर नाही तर त्यांना सप्लिमेंट कुठल्याही प्रमाणात काम करणार नाही आहे. तर ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायची. ठीक आहे. थोडं जरा मी आज स्लो बोलतोय कारण हे बघा ऑलरेडी रात्रीचे साडेतीन वाजलेले, कारण मला हा व्हिडिओ ऑलरेडी लेट झालेला आहे. माझ्या मागं पी एस आयच्या विद्यार्थ्यांची फिजिकल पण चालू आहे, तर थोडी ती पण गडबड आहे. पण आपली ही भरती पण जास्त महत्त्वाची, त्यामुळं ही सिरीज मला कंप्लीट करणं पण खूप जास्त गरजेचं होतं. ऑलरेडी मी विद्यार्थ्यांचं बघितलं, डाईटवर खूप दिवसाचे कमेंट आलेले होत्या आणि मला स्वतःलाच वाईट वाटतं की मी दोन तीन दिवस आधी हा व्हिडिओ टाकायला पाहिजे होता. तर मी आता हा व्हिडिओ बनवला आहे पटकन. तर तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही खूप प्रेम दाखवताय. फक्त आता इथून पुढे काय करा माहिती आहे का, तुम्ही कमेंट करताय ना, तुम्ही कमेंट आहे ना कोणत्या जिल्ह्यातून करताय तर तुम्ही तुमचा जिल्हा पण कमेंटमध्ये लिहित जा. तर मला खूप आनंद होईल की कुठून कुठून आपले विद्यार्थी व्हिडिओ बघताय ते मला माहीत झालं ना. ठीक आहे, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता एक जिम वर्कआउटचा व्हिडिओ बाकी राहिलेला आहे, कारण की भरपूर विद्यार्थी जिमला पण जातात, तर जिममध्ये काय काय वर्कआउट करायचं आहे की ज्याच्यामुळे गोळा इम्प्रूव्ह होईल. तर मी प्रयत्न करतोय की गोळ्याचा आणि शंभर मीटरसुद्धा वाढलं पाहिजे. तर ह्या दोन्ही दृष्टिकोनांनी तो जिमचा व्हिडिओ मी बनवून टाकेल. त्याच्यानंतर आहे ना गोळ्याच्या ड्रिलचा व्हिडिओ राहिलेला आहे, हे दोन व्हिडिओ आपले बाकी राहिलेले, हे फील्डचे व्हिडिओ आहेत, हे मी तुम्हाला ग्राउंडवर शूट करून आपल्या चॅनलवर लवकरात लवकर टाकून देईल. तर भेटू मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.